आज आपण रेशनच्या तांदळापासून अगदी झटपट होणारे आप्पे आणि चटणी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. म्हणजे रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं, मुलांच्या डब्याला काय द्यायचं, तुम्हाला सुद्धा प्रश्न पडत असेल तर हा अगदी झटपट होणारा पदार्थ नक्की करून पहा. बाहेरून मस्त कुरकुरीत, आतून छान जाळीदार सॉफ्ट झालेले आहेत असे हे आप्पे तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. आप्प्यांबरोबर खाण्यासाठी चटणीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा, म्हणजे प्रत्येक दिवशी येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेशनच्या तांदळाचे आप्पे बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात रेशनचा जुना तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जर रेशनचे तांदूळ नसेल तर रोजच्या वापरातला कोणताही जुना सुटसुटीत ज्याचा भात होतो, मोकळा होतो असा तांदूळ तुम्हाला, म्हणजे जुना तांदूळ तुम्हाला इथे वापरायचा आहे. तर इथे आपण बरोबर 1 कप रेशनचा जुना तांदूळ घेतलेला आहे. 1 कप रेशनच्या तांदळासाठी इथे आपण बरोबर पाव कप किंवा 50 ग्राम प्रमाणात चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ तुम्हाला चालत नसेल तर मुगाची डाळ असेल, उडीद डाळ असेल, कोणतीही डाळ तुम्ही याऐवजी वापरू शकता. चणा डाळ आपल्या प्रत्येकाच्याच घरी उपलब्ध असते, म्हणून इथे आपण चणा डाळ वापरलेली आहे. मूग डाळीपासून सुद्धा मस्त आप्पे तुमचे तयार होतात. आता हे दोन्ही डाळ तांदूळ आपल्याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि अर्धा तासासाठी कोमट पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. लवकर भिजण्यासाठी आपण इथे कोमट पाणी घातलेलं आहे. तुमच्याकडे जर भरपूर वेळ असेल तर 2 तास तुम्हाला हे भिजत घालायचं आहे किंवा रात्रभर सुद्धा तुम्ही हे भिजत घालू शकता. डाळ आणि तांदूळ वाटण्यासाठी इथे आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. एक 2 ते 3 पळ्या डाळ तांदूळ आपण यावर काढून घेतलेला आहे आणि जे आपण तांदूळ डाळ भिजवलेलं पाणी साधारणतः एक 2-2 पळ्या आपण यामध्ये घालणार आहोत. कमीत कमी पाण्यामध्ये जमेल तितकी बारीक पेस्ट किंवा आपल्याला हे छान पीठ दळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता असं हे छान बारीक पीठ करून घेतलेलं आहे. उरलेलं डाळ तांदूळ सुद्धा अगदी थोडंसं पाणी घालून असं छान आपण वाटून घेतलेलं आहे. डाळ तांदूळ भिजवलेलंच पाणी का वापरायचं आहे, कारण ते पाणी थोडंसं आंबट असल्यामुळे तुमचं हे पीठ थोडं पटकन फर्मेंट होतं. पीठ हातावर घेतलं की असं छान गुळगुळीत किंवा हलकंसं रवाळ वाटतं, म्हणजे हे परफेक्ट पीठ तुमचं तयार झालेलं आहे. लगेच आप्पे करायला घेणार आहोत. त्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक मूठभर ताजी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही मेथी किंवा पालक कोणतीही पालेभाजी चिरून वापरू शकता. एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली. लहान मुलांसाठी करत असाल तर हिरवी मिरची नका घालू. अगदी पाव चमचा यामध्ये जिरं घेतलेलं आहे. थोडासा ओवा सुद्धा तुम्ही यामध्ये घेऊ शकता. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आणखीन काही यामध्ये तुम्हाला भाज्या जर घालायच्या असतील तर अगदी बारीक चिरून किंवा खिसून तुम्ही यामध्ये वापरू शकता.
सगळी जिन्नस छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, फार जास्त घट्ट नाही किंवा फार जास्त सैलसर दिसत नसेल. तर असं हे तयार पीठ 1-2 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. इथे आपल्याला ओल्या नारळाची झटपट 2 मिनिटात होणारी चटणी बनवायची आहे. म्हणजे चटणी करून ठेवली की मस्त गरमागरम वाफाळते कुरकुरीत आप्पे तुम्हाला पटकन खाता येतील. चटणी बनवण्यासाठी घेतलेली सगळी जिन्नस या ताटावर काढून घेतलेली आहे. अर्धा कप ओल्या नारळाची कापं, अर्धा कप भाजलेली डाळवं, 2 हिरव्या मिरच्या, 2 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं घेतले, थोडंसं चिंच पान आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. घेतलेले सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. गरजेपुरतं थोडंसं पाणी वापरायचं आहे आणि जमेल तितकी बारीक पेस्ट अशी छान चटणी आपण करून घेणार आहोत. हवी असेल तर चटणी अशीच खाऊ शकता, छान लागते. आपण याला छान फोडणी किंवा छान तडका देणार आहोत. तर फोडणी देण्यासाठी फोडणी पात्र गरम करून घेतले, त्यामध्ये 2 पळ्या आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी छान फुलल्याशिवाय बाकीची जिन्नस घालायची नाही. मोहरी छान फुलली की अगदी पाव चमचा आपण यामध्ये उडीद डाळ घातलेली आहे. उडीद डाळ घातल्यामुळे चटणीला चव अगदी छान येते, कारण मी काल करून पाहिलेली, मला ती आवडली म्हणून असं वाटलं तुमच्यासोबत शेअर करावं. आता उडीद डाळ चांगली लालसर झाली की 10-12 कढीपत्त्याची पानं, एक लाल मिरची घातलेली आहे, थोडीशी परतून घ्यायचं आहे. गॅस बंद केलेला आहे. गरम गरम फोडणी आपल्याला या चटणीवर घालायची आहे आणि अशी ही चटणी तुम्ही सुद्धा नक्की करून पहा, अगदी मस्त आणि झक्कास खाण्यासाठी तयार झालेली आहे. एका बाजूला ओल्या नारळाची झटपट चटणी झालेली आहे, दुसरीकडे कुरकुरीत आप्पे बनवायला घेणार आहोत. तर इथे आपण अजिबात सोडा किंवा इनो घातलेला नाही. इनो सोडा न घालता हे आप्पे आपण तयार करणार आहोत. आप्पे पात्र गरम करून घेतलेलं आहे. आवश्यकतेनुसार थोडं थोडं आप्पे पात्रांमध्ये तेल घेतलेलं आहे. तुम्ही साजूक तूप जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. थोडंसं तेल पसरून घ्यायचं आहे. एक महत्त्वाची अशी गोष्ट, आप्पे पात्रांमध्ये जेव्हा तुम्ही आप्पे घालतात, आप्पे पात्र खूप जास्त गरम नसावं आणि आप्प्यांमध्ये पीठ सोडताना असं कडेपासून मध्ये यावं, म्हणजे मधले आप्पे पात्र पटकन करपतात, रंग बदलतो, म्हणून अगदी शेवटी असं हे मध्यभागी आपल्याला घालायचं आहे. मध्यम आचेवर झाकण लावायचं आहे आणि साधारणतः एक 2 ते 2.5 मिनिटं आपण याला छान शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता 2 मिनिटांनंतर झाकण उघडून बघितलेलं आहे. खूप जास्त वेळ तुम्ही यामध्ये ठेवलं की याचा रंग खूप जास्त काळपट होतो, म्हणून 2 ते 2.5 मिनिटंच आपल्याला ठेवायचं आहे. तुम्हाला जर आणखीन कुरकुरीत छान एकदम क्रिस्पी हवी असेल तर आणखीन वेळ तुम्हाला झाकण लावून ठेवता येईल. दुसरीकडून बाजू उलटून घेतलेली आहे. झाकण न लावता पुन्हा पण 2 ते 3 मिनिटं म्हणजे साधारणतः एक 4 ते 5 मिनिटं मध्यम आचेवर दोन्ही बाजूनी खरपूस आप्पे आपण छान भाजून घेतलेले आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आप्पे भाजून झाल्यानंतर एखाद्या अशा जाळीवर किंवा स्ट्रेनरवर काढायचं आहे, म्हणजे ते बराच वेळ छान कुरकुरीत राहतात, त्यातलं सगळं एक्स्ट्रा तेल निघून जातं. छोट्या छोट्या टिप्स असतात, सगळ्या लक्षात ठेवायचं आहे आणि हे आप्पे आपल्याला तयार करायचं आहे. तर इथे दुसरा सुद्धा घाणा आपण तयार केलेला आहे आणि इतक्या पिठात एक 24 ते 25 आप्पे आपले तयार झालेले आहे, म्हणजे या 2 बॅचमध्ये. बघितलं, खूप साध्या सोप्या पद्धतीत 1 कप तांदळापासून अगदी सगळ्या कुटुंबासाठी पोटभर असे हे आप्पे आपले तयार झालेले आहेत. घरामध्ये अगदी लहान असतील, मोठे असतील, भाजी खात नसतील तर चिरून किंवा खिसून तुम्ही पिठामध्ये घालून आप्पे करून दिले तर मुलं आणि मोठी सुद्धा अगदी आवडीने खातील.
तर नक्की करून पहा. अगदी मस्त खुसखुशीत, कुरकुरीत, आतून छान जाळीदार आणि मस्त सॉफ्ट आप्पे तुमचे तयार झालेले आहेत. एक आप्पे तुम्हाला इथे कट करून दाखवते. तुम्ही इथे बघू शकता आतून किती जाळीदार झालेला आहे. झटपट नाश्त्यासाठी असे हे आप्पे चटणी तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल, अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.